नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण इथे शेगावची सुप्रसिद्ध कचोरी बघणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकताय कचोरी आपल्या मस्त अशा टम्म फुगत आहे. टेक्स्चर देखील छान असं आपल्या या कचोऱ्यांना येत आहे. रेसिपी बनवायला एकदम साधी, सोपी आणि सिंपल आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि घरगुती मसाल्यांमध्ये मस्त अशा टम्म फुगणाऱ्या कचोऱ्या आज आपण इथे बनवणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेणार आहे. जे थंड तेल असतं नॉर्मल तेच तेल मी इथे घालणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. थोडासा ओवा हातावर क्रश करून घालणार आहे. नंतर हे मिश्रण हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे तेल टाकलेलं होतं ते तेल आपल्या ह्या मैद्याच्या प्रत्येक कणाकणाला लागलं जातं आणि आपल्या ज्या कचोऱ्या आहेत त्या मस्त अशा खुसखुशीत बनतात. तर इथे तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे हे पीठ मी व्यवस्थित असं हाताने सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी टाकत या मैद्याचा आपण घट्टसर असा गोळा बनवणार आहोत. आपण चपात्यासाठी जी कणिक मळतो त्याच्यापेक्षा अगदी थोडंसं घट्टसर असं हे पीठ आपण मळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे या मैद्याचा असा मी एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हे पीठ आपण एक 10 मिनिटं भिजण्यासाठी साईडला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण कचोरीसाठीचा जो मसाला असतो तो मसाला बनवणार आहोत. म्हणजे जे आतमधलं जे सारण आहे ते. इथे मी एक वाटी भाजकी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपण मिक्सरला रवाळसर अशी वाटून घेणार आहोत. म्हणजे आपला जो बारीक रवा असतो त्याप्रमाणे ही डाळ आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. अगदी बारीक पीठ करायचं नाही. अशा प्रकारे थोडीशी रवाळ अशी ही मी डाळ मिक्सरला वाटून घेतलेली आहे. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 अद्रकचे तुकडे, अख्खे धने 1 चमचा घेतलेले आहेत. 1 चमचा मी इथे बडीशेप घेतलेली आहे, 1 चमचा जिरे घेतलेले आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर घालून जाडसर असं हे आपण वाटून घेणार आहोत. अगदी बारीक वाटायचं नाही, थोडंसं रवाळच हे वाटून घ्यायचं आहे. साईडला मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये तेल टाकून हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. वाटून घेतलेली हिरवी मिरची, अद्रक, धने हे सर्व हे तेलामध्ये आपण घालून छान असं भाजून घेणार आहोत. खरपूस असं मीडियम गॅसवर मस्त असं कलर थोडासा हलकासा ब्राऊन होईपर्यंत हे भाजून घेणार आहोत. तर हे भाजल्यामुळे छान असा याचा सुगंध देखील येऊ लागलेला आहे. हे मसाल्याचे भाजल्यामुळे आपल्या कचोऱ्या छान अशा टेस्टी लागतात, खाताना मस्त अशा खमंग देखील लागतात. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा इथे मी चाट मसाला टाकत आहे.
हा मसाला टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच टाका. इथे मी लाल तिखट देखील टाकलेलं आहे, ते देखील तुम्ही ऑप्शनल आहे, कारण आपण हिरवी मिरची वापरलेली होती. पण तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर वापरू शकता. वाटून घेतलेली जी डाळ आहे ती डाळीचं पीठ आपण ह्या मसाल्यांमध्ये घालून घेणार आहोत आणि हे पीठ आपण ह्या मसाल्यांबरोबर छान असं एक 3 ते 4 मिनिटं अगोदर भाजून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर हे पीठ आपण भाजून घेणार आहोत. ज्या अशा प्रकारे ज्या गाठी राहिलेल्या आहेत ते भाजत भाजत आपण या चमच्याच्या साहाय्याने फोडून घ्यायचे आहेत. हे पीठ भाजताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. मीडियम गॅसवरच हे पीठ आपण भाजून घेणार आहोत. आता एक 3 ते 4 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता या बेसनचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. अशाच प्रकारे हलकंसं आपण भाजत राहायचं आहे मीडियम गॅसवर. नंतर याच्यामध्ये थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, म्हणजे मिश्रण आपलं मस्त असं रवाळ बनतं. जे कचोरीमध्ये आतमधलं जे मिश्रण असतं त्याप्रमाणे हे मिश्रण आपलं बनत राहतं पाणी टाकल्यामुळे. तर इथे मी पाण्याचा हप्ता वरून दिल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता मिश्रण थोडंसं घट्टसर झालेलं आहे. नंतर हे चमच्याच्या साहाय्याने आपण फोडूनच घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मिश्रण थोडंसं रवाळ बनलेलं आहे. आता हे चमच्यानं आपण असं सतत हे फोडत राहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय कचोरीचं जे सारण असतं तसं परफेक्ट सारण आपलं हे बनलेलं आहे, अगदी रवाळ असे. आता हे सारण आपण साईडला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जो मैदा मळून ठेवलेला होता तो मैदा परत एकदा हाताने व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे, हलकासा मऊ करून घ्यायचा आहे हा मैद्याचा गोळा. गोळा हलकासा मऊ करून घेतल्यानंतर याच्यामधून एक मीडियम साईजचा एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. तुम्हाला कचोऱ्या ज्या साईजच्या बनवायच्या आहेत त्याप्रमाणे तुम्ही याच्यामधून गोळा काढून घ्यायचा आहे. तर मी इथे कचोऱ्या ज्या साईजच्या आहेत तशाच बनवणार आहे, त्यामुळे मीडियम साईजचा एक गोळा काढून घेतलेला आहे. गोळा काढून घेतल्यानंतर याच्यावर आपण हातावर याची अशी पारी बनवून घ्यायची आहे, जी मोदकासाठी बनवतो त्याप्रमाणे. तयार करून घेतलेले जे सारण आहे ते सारण आपण याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं बसून हे वरून असं छान असं बंद करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बंद करून घेतल्यानंतर जे वरचं एक्स्ट्राचं जे पीठ असतं ते पीठ आपण काढून टाकायचं आहे. आता हे आपण लाटून घेणार आहोत. इथे आपल्याला पीठ लावायची गरज पडत नाही. अगदी हलक्या हाताने जेवढा kachori असते तेवढ्या साईजची मी इथे लाटून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय अशा प्रकारे कचोरीची जेवढी साईज असते त्या साईजनुसार हा मी गोळा इथे लाटून घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असा लाटला देखील जात आहे. अशाच प्रकारे आणखी एक मी तुम्हाला लाटून दाखवणार आहे. एक पारी तयार करून घेतली, त्याच्यामध्ये जो आपण मसाला केला होता तो भरून घेतला आणि हलक्या हाताने आपण हे लाटून घेतलेला आहे.
अशा प्रकारे आता हे आपण तळून घेऊया. साईडला मी गॅसवर तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक एक kachori सोडून देणार आहोत. kachori सोडल्या सोडल्या तळाशी जाते. जसजशी ती छान अशी भाजली जाते तसतशी तेलावर तरंगते. तर तुम्ही इथे पाहू शकताय kachori तेलावर तरंगू लागलेली आहे. आता आपण ही पलटी करून दुसऱ्या साईडहूनही एका मिनिट भाजून घेणार आहोत. kachori भाजायला जास्त वेळ लागत नाही, 3 ते 4 मिनिटात kachori छान अशी भाजली जाते. तर आता तळून घेतल्यानंतर ना आपण ही बाहेर काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे दुसरी देखील मी kachori टाकलेली आहे. टाकल्या टाकल्या ती तळाशी जाते, जसजशी तळली जाते तसतशी ती वरती येत राहते. नंतर आपण ही पलटी करून दुसऱ्या साईडहून ही छान अशी तळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकताय मस्त अशी आपली kachori तळलेली आहे. छान असं टेक्स्चर देखील आलेले आहे. मस्त अशी टम्म देखील आपल्या कचोऱ्या फुगत आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकताय किती मस्त अशा आपल्या कचोऱ्या बनलेल्या आहेत. अगदी शेगाव कचोरीसारखी परफेक्ट आपली kachori दिसत आहे आणि तशी सेम देखील बनलेली देखील आहे. आतमधलं मिश्रण देखील छान असं बनलेलं आहे. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवनवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.